7 जून 2017ला या देशातील लँडलेस आणि होमलेस समाज, विमुक्त जाती, भटक्या जमाती समाज जोडो अभियान आम्ही मोटरसायकलवर चालू केलं. हे अभियान आत्ता भारत देशातले 22 राज्य संपून 4.5 लाख किलोमीटर गाडी चालून 2.5 करोड भटक्यामुक्त समाज बांधवांना जोडत जोडत त्यांचे प्रश्न सोडवत आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये आलो. सांगली जिल्ह्यामध्ये 2 लाख भटक्यामुक्त समाज असा आहे की त्यांच्याकडे जातीचे दाखले आणि जात पडताळणी नाही. कारण आमच्या लोकांचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आमच्या जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या आमच्या लोकांना भेटत नाही. म्हणून आम्ही लँडलेस आहे, होमलेस आहे. राहायला घर नाही, मरायला सुमशानभूमी नाही. जगायचं तर कसा जगायचा हा खूप मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये 80 लाख असे भटकेमुक्त समाज आहेत की त्यांच्याकडे जातीचे दाखले नाहीत. म्हणून महाराष्ट्राचे मुख्य आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांना आता विधानसभा चालू आहे, विधानसभामध्ये आमच्या भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले भेटाव त्यासाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. का? कारण की आमरण उपोषण केल्याने आमचे प्रश्न सुटलेच पाहिजे. त्यासाठी सांगली जिल्ह्यातील सगळा भटकामुक्त समाज एकत्र येऊन जातीचे दाखले आम्हाला भेटले पाहिजे, त्यासाठी हे आंदोलन करतोय. येणाऱ्या काळामध्ये जर आमचे जातीचे दाखले इथं आणून आम्हाला नाही भेटले तर आम्ही टोटल महाराष्ट्रातील 36 जिल्हे, 356 तालुके, 6000 गावातील भटक्यामुक्त समाज रस्त्यावर येऊ आणि महाराष्ट्र सरकारने आमचे प्रश्न नाही सोडवले तर भारत देशातील 30 करोड भटक्यामुक्त जाती जनजाती समाज, NT, DNT, VJNT, SNT, BC समाज दिल्लीला संसद भवनावर आंदोलन करत असं सांगत आहे. त्यामुळं पूर्ण भटक्यामुक्त समाजाने आज आमरण उपोषण इथं करण्याचं नियोजन केलं. मला जर काय झालं, मी मेलो तर येणाऱ्या काळामध्ये पूर्ण भटक्यामुक्त समाज मंत्रालयाला घेरावं लागेल, हे असं आम्ही ठणकावून सांगत आहे. धन्यवाद.